नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा.
ए माऊ.
एवढं झूम नाही घ्यायचं बरं का, सांगतोय. नीट व्हिडिओ काढायचा असेल तर, नाहीतर बंद करून टाका.
व्हिडिओ बंद बंद कर.
बंद बंद कर, चल. बंद कर, चल.
हा, बंद करून टाक, बंद करून टाक.
सरक, चल बंद.
काय नाही ठेवायचं आम्हाला.
द्या आमचा फोन, आमचा आम्ही बघून
थांब थांब, इकडे दाखव.
तेच ना, परत एकदा इंट्रो द्याव.
घेऊ.
तिला ओळखायला नाही आलं कोण आहे.
अरे रे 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 रे, अरे रे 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 रे,
गजब बेइज्जती.
मला ओळख
यांना ओळख का? मम्मी माझी.
आम्हाला ओळखते, ओळखते ना?
मला नसेल ओळखत.
नाही ओळखत.
हा म्हणली.
ओळख.
हिला पण घे. मी ओळखते.
आमच्या मम्मीचा मेकअप कसा वाटतोय कमेंट मध्ये नक्की सांगा.
मम्मी इकडे बघा.
मम्मी लय भारी दिसते आज बिचारा, पहिल्यांदा असा मेकअप केलाय मम्मीनी.
माझ्या सुनांनी मेकअप केला ना माझा, आणि मी भारी दिसणार. मम्मी असं म्हणताय सुनांनी मेकअप केला माझा, मम्मीचा आवाज येत नाही इथपर्यंत.
अरे रे रे, ही बघा कशी लाजू राहिली.
हा ना,
हे भाऊजी फिदाई भूमीवर, भूमी भूमी
माझा मेकअप मीच केलाय, कारण की मी फक्त पावडर वगैरे लावला.
मी काही मेकअप केलेला नाहीये, फेअर अँड लवली चोळली.
हा ही माझ्यासारखी दिसते असं मम्मी मला ना घर
ही अशी मावशी नाही का? याला सगळं माहिती आहे.
यांना सगळं माहिती आहे बघा तुम्ही.
सगळ्यांना ओळखतो मी, सगळं माहिती काय. सगळं मोबाईल माझ्या फोडून डायरेक्ट.
आम्हाला कसं करत्या?
ये इनको सब मालूम है इधर.
तुला घरी गेला तुझा आयफोनच काढून घेतो.
हा, इधर क्या इसको मतलब लहानपणापासून याला सगळ्यांना ओळखतो ना, कारण की हा लहान होता का तो आता गाव फिरायचा संगमनेर, आता मोठा झाला ना.
एवढे आवाज वाया घालू राहिले नाही.
त्यानंतर आणि त्यानंतर काय सांगायचं, हाय ते बरं आहे बघा.
आमच्या आदित्य भाऊजी मिसिंग आहेत बरं का याच्यात.
हा.
येणार आहेत आदित्य भाऊजी आमचे?
नाही ना.
येणार आहेत. मम्मी, आदित्य भाऊजी येणार आहेत.
चावी विसरली ना.
मम्मी चावी घेऊन आली इथं,
मम्मी आहे ना चावी घेऊन इकडे आली. मम्मीला म्हणलं होतं आम्ही तिकडेच चावी ठेवू कोणापाशी तरी, पण मम्मीने कुठे चावी ठेवली नाहीये. हा, Vinayak भाऊने ना मोक्कार घाई केली मम्मीला.
सोबत घेऊन आली. मी नाही काय गेली कचरा घ्यायचा आता.
हा, गजरा गजरा घ्यायला थांबले, इतका पावसात गजरा घ्यायला थांबले ना, आखे कपडे भिजून गेले.
ऐका ना, नवरी ना चोरून चोरून बघते ह्याच्यामधून. ऐका ना हो, नवरी आहे ना रूम मधून चोरून चोरून बघते, तिकडे कॅमेरा फिरवा ना.
हा
नवरी दाखव नवरी.
हा, ते बघा, ते बघा तिकडे, ते बघा, पाहिले का नवरी?
आम्ही नवरीच्या बाजूनी बर का, आम्ही नवरीच्या बाजूनी.
हा हा, हे कोणच्या बाजूने मग?
आम्ही पण भाऊजीच्याच बाजू.
आणि ते कोणत्या बाजूने?
कोणाच्या बाजू?
कोणाच्या बाजूने तो?
कोणाच्या बाजू?
आज मम्मी बघ किती चिकनी दिसू राहिली.
हा हा, दरवेळेस दिसत नाही का? म्हणजे तुला काय म्हणायचंय?
आज मस्त मेकअप केला तुला.
हा, आज कोणी मेकअप केला?
मग नको,
हा, पा बायकोचं किती कौतुक करतोय, मेकअप केला नाही म्हणून तर आहे ना.
तिला पैसे दिले की बोलायचे.
हा
मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आदित्य पण डायरेक्ट जेवायला आला.
हा ना, बाकीच्या कार्यक्रमाला आलाच नाही.
जेवायला म्हणजे तो कामावरती होता म्हणून आता आलेला आहे. या का आदित्य भाऊ.
कामाच्याच कपड्यावाला आहे.
<laughs> आई तसं झाला भिकार वांगार म्हणतो.
एवढा हँडसम बॉय दिसतो तो ना.
आईला 13ची क्लॅरिटी लय भारी आहे.
आहे ना? नाही चाललं.
<laughs> मित्रांनो.
हा पाहिला का विनू?
विनू, ए विनू, एकदा हाय कर ना भाई. हाय.
असं नको करू, असं हाय कर. हाय. अरे बाय कशाला करतो, हाय कर ना.
<laughs> मित्रांनो, आमची लय जुनी ओळख आहे. काय रे विनू?
संगत गोट्या खेळतो, संगत.
संगच गोट्या खेळायचो, मग रडायचो तो पण.
आणि ऐक ना, मी सांगतो, आणि तो रडला का लगेच मी काय पप्पाला घेऊन येतो आता, मला काय माहित नाही, आता मी लय मारणार तुम्हाला. हा ना.
आता तुझे पप्पा पण काय करणार नाही.
हा.
तू आता कोणला पण घेऊन ये.
अरे मी तिकडे बसला असता चांगलं.
अरे मग तू इकडे पण चांगलाच बसलाय.
हा. म्हणजे काय बोलायचं तुला, आम्ही असं बोलतो काय चुकीचं आहे का? आणि गोटा चोरून घेऊन जायचं माहिती आहे का, म्हणजे लहान.
बाप, सगळं पोल खोल राहिला. जाऊ दे, लहान होतो म्हणा त्या दिवशी मी. ए त्या दिवशी म्हणतो, त्यावेळेस. भैया, आपण लहानपणी गोटे खेळायचो.
त्यांनी एकदा लय मार खाल्ला होता, गोटा चोरला होता.
ए भैया, काय, अरे थांब ना 2 मिनिटं यार, इतकं भारी यार, फेमस होशील.
हा ना. हा, हे आमचे फोटोग्राफर आहे.
नमस्कार. फोटो काढायला लय भारी फोटोग्राफर आहे आमचा. आमचा अक्षय भाऊ, विषय कोणी. आता मला आहे ना पबजीचं येड लावून देतोय.
पबजी डाउनलोड करणार आहे डायरेक्ट.
डाउनलोड करू राहिला.
डायरेक्ट डायरेक्ट स्क्वॉड मध्ये घेणार विनू भाऊला, डायरेक्ट 1v4.
1v4. काय खरं नाही हो. हा, हे पाहिलं का?
आमचे शेठ मालक करते धरते सत्यम ॲग्रोचे सागर दादा, सागर दादा, बोला की नाना. कोण? अहो, लय भारी पोर आहे तो, हुशार होतो लय.
हॅलो, हा, बोला ना.
चल.
भैयाचा फोटो काढ ना.
मी नवरीच्या भावाच्या खूप मागं लागलो, कारण की नवरीचा भाऊ लय भारी दिसतो आता, कारण त्यासाठी पण स्थळ शोधायचं खूप चालू आहे.
हा, ऋषिकेश सरोदे.
ऋषिकेश सरोदे, थांबा, त्याला विचारू आपण.
हा ते बघा, या साईडला येतो भैया, भारी दिसतोय पण तो आज हा.
आज मला असं वाटतंय की आमच्या भैयाचीच हळद आहे, पण भैयाची नाहीये.
हा. आमच्या भैयाची हळद नाहीये, आम्ही त्याला लाडाने भैया म्हणतो, तसं तो ऋषिकेश आहे.
आणि भैयाला लवकरच पोरगी आम्ही सापडून भैयाचं पण वाजवून टाकू.
हा, कोणी असेल तर इंस्टाग्रामला भैयाला मेसेज करून टाका, खरंच करा बरं का.
किती गोड हसतो बघा ना
हा. ए विनू, फोटो काढ ना भैयाचा.
भैयाचा फोटो घे.
स्माइल द्यायची हा भैया. अगं बाई बाई, आणि ओरिजिनल एवढा चिक नाही बरं का तो, लाईटीत आहे म्हणून नाही, पण ओरिजिनल पण तेवढा चिक नाही.
गोर आहे, गोरा मालिक.
भैया भेटन तुला लवकरच.
हळद खेळून झालेली या ठिकाणी. आम्ही आहे, हा करणे, रोहित आहे, आर्यन,
आर्यनचा मित्र.
आर्यनचा मित्र जिगर भैया, भैया माहिती का, नवरीचा भाऊ आहे. यासाठी स्थळ पाहतोय आम्ही.
पुढच्या मंडपात हाचे.
इकडं मागे पुढच्या मंडपात हाचे. लवकरात लवकर माझ्या भावाला पोरगी बघा तुम्ही.
तुला काय शादी.com वाटतं काय?
मग शादी.com चालू केलं, चालून जाईल माहिती का?
अरे बाबा, काय खरं नाही भाऊ.
पोरगा बघून घ्या नीट.
हसतो किती गोड बघा.
ओ भाई साहब, क्या भैया?
ए भैया, परत एकदा, भैया, परत एकदा.
Once more, bro. Bro, once more.
दाखव की.
Bro, once more. Once more.
नाही, नाही, अजून दोन चार लाव ना. अजून दोन चार कॅमेरा.
बस झाला, लय फोटो काढला तुम्ही, चला.
हलवला कॅमेरा. काय हे नाही पटलं.
याचं काय पटत नाही काय माहिती, हा एक कॅमेरा घेऊन उभा राहतो.
अजिबात पटलं नाही मला.
नाही.
इकडे समोर.
इकडे बघा आजी समोर.
याच कॅमेऱ्यात बघतो तो.
ओके अभि. आणि या ठिकाणी वहिनी आलेल्या आणि मन में लड्डू फुटा.
हा, मन में लंडो कुठं नाही बाबा.
इकडे समोर. ते मोरच पाहते नाही.
पाहिलं नाही, पाहिलं का?
मोर पाहिलं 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 पाहिलं.
पाहिलं नाही का? बघ नीट. आमचा कॅमेरामॅन लय अवघड आहे बरं का.
हा, इकडे समोर. ओके.
अरे फोटो काढतो रे तू अक्षय.
हा मंगेश विषय घ्या.
हा, मम्मी, मम्मी आल्या आमच्या, मम्मी आई साहेब आले.
खतरनाक आहे. आई साहेब आलेले आहेत, त्यांचे गुच्छ गुच्छ देऊन स्वागत करायचे.
पुष्पगुच्छ दिन असं म्हणायचं आहे तुला.
येस.
हा,
इकडे समोर थांबा, स्माईल.
थांब ग मम्मी, तसंच थांब थांब.
ओके.
इस्माईल गदा गदा.
हा, इकडे बघ. हा, इकडं हे <laughs> झाला.
हा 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 ही.
तर मित्रांनो, तुमचा पूर्ण व्हिडिओ बघून झालेला आहे, तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की रात्री भरपूर उशीर झाला होता म्हणून ब्लॉगचा एंड केला नव्हता. सो आता आम्ही सकाळी एंड करतोय. मला तुम्हाला हेच सांगायचंय, भरभरून कमेंट्स करा, म्हणजे आम्हाला पण व्हिडिओ बनवायला मजा येत जाईल आणि फुल मजा येणार आहे. उद्या पण लग्नाचा ब्लॉग अपलोड होईल. आता आम्ही चाललोय लग्नाला म्हणून म्हणतोय. सो फुल सपोर्ट करा आणि लवकरच आपले 3 लाख सबस्क्रायबर कमिंग सून आहे. दुरळा गावून टाकू.